नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पॉटलाइट करंट इव्हेंट अनालिसिस मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आपण उतार्यासंबंधीची स्ट्रॅटेजी बघितली होती, त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांनी म्हटलं होतं की उतारे सोडवून दाखवा. सो आपण जी स्ट्रॅटेजी सांगितली होती त्या स्ट्रॅटेजीच्या नुसार ही उतारे सोडवून बघणार आहे. दोन हजार अठराचा सीसॅटचा पेपर आहे हा. मी तुम्हाला सांगितलं होतं उतारा सोडवताना सर्वात आधी प्रश्न वाचायचे, प्रश्न वाचून उतार्याकडे जायचं. प्रश्न वाचल्यानंतर ते बॅक ऑफ the mind असतात. जर आपण आधी उतारा वाचला आणि परत प्रश्नांकडे आलो तर आपल्याला परत उतार्याकडे जावं लागतं, ती आपली एनर्जी खर्च होते, प्लस आपला जो वेळ पण जातो. सो आपण आधी प्रश्न बघणार की कुठल्या कुठल्या गोष्टीवर प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण उतारा वाचू. आता बेसिक एक गोष्ट आहे की ही माझी स्वतःची डेव्हलप केलेली स्ट्रॅटेजी आहे. दोन पद्धती असतात, तुम्ही उतारा वाचून प्रश्नांकडे जाऊ शकता किंवा प्रश्न वाचून उतार्यांकडे जाऊ शकता. हिच्यामध्ये तुम्ही तुमच्या सोयीने गोष्टी करू शकता. तुम्ही हे ट्रायल आणि एरर ज्या टेस्ट सिरीज देतायत तिच्यामध्ये वर्कआउट करा आणि त्याच्यानुसार असा कसलाही आग्रह नाही की तुम्ही हे अशाच पद्धतीने सोडवलं पाहिजे. ओके, सो ही गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याच लोकांना हे कळत नाही. सो <clears throat> पहिला प्रश्न विचारला आहे, सामाजिक सुरक्षा कायद्याचा हेतू काय? म्हणजे तुम्हाला सामाजिक सुरक्षा कायदा त्याचा हेतू विचारलेला आहे. ऑप्शनचा आपण विचार आता करणार नाही. किमती कोसळण्यामागे कोणत्या गोष्टीला जबाबदार मानलेलं आहे? किमती कोसळण्यामागे जबाबदार असणारी गोष्ट म्हणजे किमती कोसळण्यामागे काय रिझन होतं? ॲग्रिकल्चर ऍडजस्टमेंट ऍक्ट वरती सामाजिक सुरक्षा कायदा विचारला आहे. इथं ॲग्रिकल्चर ऍडजस्टमेंट ऍक्ट वर का टीका केली गेली असं विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न बघूयात, खालीलपैकी कोणतं विधान असत्य? आता हे जे विधान असतात वेगवेगळे हे पूर्ण पॅसेजशी रिलेटेड असतात. सो आपण यांचा विचार पॅसेज वाचताना करणार आहोत की गरजवंतांना अन्न देणे राजकीयदृष्ट्या संभवनीय नव्हते. टीव्हीएने पहिल्या महायुद्धात अलाबामध्ये दारुगोळा कारखाना उभारला. जमिनीच्या संगोपनाबाबत लोकजागृती केल्याने समृद्धीला हातभार लागला. सामाजिक सुरक्षा कायदा अजूनही जनतेला सुरक्षा प्रदान करतो. पुढचा प्रश्न आहे, टेनिसी खोऱ्याचे महामंडळ टीव्हीए हे काय आहे? ही स्वायत्त सरकारी संस्था आहे. हिने एकोणीसशे तेहतीस नंतर अमेरिकेत सर्वत्र धरणे बांधली. म्हणजे टेनिसी खोरं महामंडळ हे काय आहे असा प्रश्न विचारलेला आहे. आता आपण पॅसेजकडे जाणार आहोत. सर्वात आधी बेसिक, आता मोस्ट ऑफ the student मराठीमधून पॅसेज वाचतात, आपण मराठीमधून पॅसेज वाचू आणि त्याच्यानंतर ह्या प्रश्नांची उत्तरं बघू. जर कुठं आपल्याला गडबड वाटली तर त्याच वेळेला आपण इंग्लिशमध्ये पण बघूयात. सो अतिरिक्त उत्पादनाला आवर घालून त्यामुळे कोसळणाऱ्या किम शेतमालाच्या किमतीवर नियंत्रण आणून शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ॲग्रिकल्चर ऍडजस्टमेंट ऍक्ट हा कायदा आला. आता बघा आपल्याला काय प्रश्न विचारला गेला होता, तुम्ही आपण बघूयात. किमती कोसळण्यामागे कोणती गोष्ट जबाबदार आहे, तर त्याच्यामध्ये आलं उत्तर की अतिरिक्त उत्पादन. हे तुम्हाला इंग्लिशमध्ये इकडे तुम्ही बघू शकता, that is to help farmer the agriculture adjustment provided for the curtailment of farm output to get rid of surplus. So आपलं जे उत्तर आहे ते उत्तर इथं आलेलं आहे सरप्लस आउटपुट, उत्तर दोन आहे.
हे तुम्ही इथं बघू शकता. हा जो प्रश्न होता याचं उत्तर आपल्याला वाचतानाच मिळालंय की पहिल्याच ओळीमध्ये मिळालं, शेतीतील अतिरिक्त उत्पादन. पुढचं आपण वाचायला सुरुवात करूयात. शेतकऱ्यांनी धान्य लागवड आणि गुरांची पैदास करू नये यासाठी त्यांना मोबदला दिला जाईल. शेते न पिकवता मोकळी ठेवली जात आणि अतिरिक्त उत्पादन नष्ट केले जाईल. या धोरणावर बरीच टीका झाली. बघा, ॲग्रिकल्चर ऍडजस्टमेंट हा कायदा आला होता, सरप्लस जे काही जास्तीचं उत्पादन होतं ते त्याच्याकरता. आणि याच्यामध्ये काय केलं जात होतं की शेतकऱ्यांची धान्य लागवड आणि गुरांची पैदास करू नये यासाठी मोबदला दिला जात होता की तुम्ही जास्तीचं धान्य पैदा करू नका किंवा गुरांची पैदास करू नका, जास्तीचं धान्याची लागवड होता कामा नये. जर ते तुम्ही केलं तर ते अतिरिक्त उत्पादन नष्ट केलं जात होतं. या धोरणावर बरीच टीका झाली. हे काय आहे? Agriculture adjustment act. आपल्याला प्रश्न विचारला होता ॲग्रिकल्चर ऍडजस्टमेंट ऍक्ट वर टीका का केली गेली? या कायद्याने शेती उत्पादन नियंत्रित केले गेले, पण लोकांना अन्नाची गरज होती. आता हे अजून एक स्टेटमेंट त्याच्या पुढे येतं, सो आपण पुढे वाचणार आहोत. आता याच्यामध्ये अमेरिकेत आणि जगातही कोट्यावधी लोकांना अन्न परवडत नसतानाही त्यांची गरज होतीच, पण ते अन्न त्यांना देण्याचा कोणताच मार्ग राजकीय दृष्ट्या शक्य नव्हता. म्हणजे लोकांना अन्न परवडत नव्हतं, लोकांना अन्नाची गरज होती, पण स्टील अशा पद्धतीने ॲग्रिकल्चर ऍडजस्टमेंट ऍक्टने अतिरिक्त उत्पादन नष्ट केलं. सो इथला तुमचं जे काय ऑप्शन आहे की या कायद्याने शेती उत्पादन नियंत्रित केले गेले, पण लोकांना अन्नाची गरज होती. सो दोघी स्टेटमेंट हे बरोबर आहेत. पुढचं स्टेटमेंट बघा, या कायद्याने महामंदीला थांबवता आले नाही, असा काही एक संबंध आपल्याला रेफरन्स आलेला नाही. या कायद्याने अन्नधान्य विरहित झाले, पण लोकांनी त्याचे पैसे दिले नाहीत. कसलाही बघा, पॅसेज सोडवत असताना पॅसेजमध्ये जी माहिती असते त्याच्याच अनुषंगाने ते सोडवायचा असतो, तिच्यामुळे तो काही इश्यू नाही आहे. उत्तर एक आलेलं आहे. सरकारने दक्षिणेकडे सहा हजार चाळीस हजार चौरस मैलांवर पसरलेल्या क्षेत्रात टेनेसी नदी खोऱ्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला. पहिल्या महायुद्धात अलाबामध्ये मसल शोल्स येथे सरकारने धरण आणि दारुगोळा कारखाना उभारला होता. पहिल्या महायुद्धात अलाबामध्ये मसल शोल्स येथे सरकारने धरण आणि दारुगोळा कारखाना, शांतता काळात तो विकण्याचे प्रयत्न फसले होते. आता एकोणीसशे तेहतीस मध्ये सरकारने टेनेसी खोऱ्याचे महामंडळ ही स्वायत्त सरकारी संस्था सुरू केली, जिच्या माध्यमातून कारखान्यात वीज खते निर्माण करायची होती. याखेरीज टीव्हीएने पुढे अनेक अतिरिक्त धरणे आणि वीज संयंत्रे उभारली की ज्यामुळे आजूबाजूचा प्रदेश सुधारला, स्वस्त वीज उपलब्ध झाली. ज्या पुरामुळे या खोऱ्याची प्रगती खुंटली होती ते पूर आटोक्यात आले. शेती तज्ज्ञ पाठवून लोकांचा जमिनीचा योग्य वापर, अधिक उत्पादन कसे घ्यावे हे दाखवले जात असे. काही वर्षापूर्वी मागास असणारा प्रदेश धडधडणाऱ्या कारखान्यांनी भरलेल्या मळ्यांनी समृद्ध झाला. आपल्याला प्रश्न विचारला आहे टेनेसी खोऱ्याचे महामंडळ टीव्हीए काय आहे, तर ही स्वायत्त संस्था इथं दिलेलं आहे. हे जे तुम्ही बघितलं की हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये की टेनेसी खोऱ्याचे महामंडळ टीव्हीए ही स्वायत्त सरकारी संस्था होती. हिने एकोणीसशे तेहतीस नंतर अमेरिकेत सर्वत्र धरणे बांधली. हिने बेरोजगारी विमा पुरवला. हिला कामगार मालक सहाय्यक. आपल्याला प्रश्न विचारला आहे की टेनेसी खोऱ्याचं महामंडळ ही स्वायत्त सरकारी संस्था होती, हे एकदम लागू पडतं. याच्यानंतर त्यांनी काय काम केलं तर त्याच्यामध्ये तुम्ही हे बघू शकता की अमेरिकेत धरणं बांधली वगैरे. सो आन्सर is a, ही स्वायत्त सरकारी संस्था होती. कारण तुम्ही जर हा पॅसेज परत तिथं नजर फेकली एकदा तरी पण तुम्ही इथं बघू शकता की पहिल्या महायुद्धात अलाबामाने मसल शोल्स येथे धरण दारुगोळा होता. तेहतीस मध्ये सरकारने टेनेसी महामंडळ आणलं, स्वायत्त संस्था, जिच्या माध्यमातून कारखान्यातून वीज खते निर्माण करायची होती आणि पुढे अनेक अतिरिक्त धरणे, वीज संयंत्र उभारली. सो आजूबाजूचा प्रदेश सुधारला. पूर्ण अमेरिकेचा इथं कसलाही उल्लेख केलेला नाहीये. सो तिच्यामुळे ती एक गोष्ट लक्षात घ्या.
वीज स्वस्त झाली, पुरामुळे खोराची, म्हणजे इथं असल्या पद्धतीचे खालचे जे ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत तुम्हाला, हे ऑप्शन्स इथं असे पण वर्कआउट नाही करत की अमेरिकेत सर्वत्र धरणं असा उल्लेख नाहीये, बेरोजगारी विम्याचा अर्थ येत नाही तिथं काही, याला कामगार मालक सहाय्य करतात, असा इथं कसल्याही प्रकारचा संदर्भ आपल्याला डायरेक्टली लागत नाहीये. Answer is a. भविष्याकडे लक्ष ठेवून न्यू डील कार्यक्रमात सामाजिक सुरक्षा कायदा पास केला गेला. आता बघा, सामाजिक सुरक्षा कायद्यावर एक प्रश्न आहे की ज्याच्याद्वारे लोकांचे बहुतेक सर्वसामान्य अशा त्रासदायक गोष्टींपासून संरक्षण केले जाते. आपल्याला पहिला प्रश्न विचारला गेला होता, सामाजिक सुरक्षा कायद्याचा हेतू काय होता? कामगार मालक संबंध सुधारणे. आता बघू शकता सामाजिक सुरक्षा कायद्याचा हेतू कामगार मालक संबंध, पाणी पुरवठा नियमित करणे, समृद्धी आणणे, लोकांचे सर्वसामान्य अडचणींपासून रक्षण करणे. इथं जे शब्द वापरले गेलेले आहेत की सर्वसामान्य अशा त्रासदायक गोष्टींपासून रक्षण केले जाते. बऱ्याचदा काय होतं की जो इंग्लिश ट्रान्सलेशन असा प्रकार इथं दिसतो आपल्याला, तुम्ही जर हा पॅसेज बघितला तर ह्या पॅसेजमध्ये डायरेक्टली प्रश्न असा बघितला गेला आहे, आन्सर मधलं जे उत्तर आहे बघा, against many of the common form of distress, looking for the future, New Deal pass by Social Security Act to protect the people against many of the common forms of distress. तुम्हाला इथं जसंच तसं वाक्य खाली बघायला मिळतं, to protect people against the common forms of distress. इथं अडचणी आहे आणि इथं जो शब्द वापरला होता तो त्रासदायक असा शब्द वापरला होता. मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये बऱ्याचदा असं दिसून येतं की इंग्लिश पॅसेजवरून प्रश्न फ्रेम होतात. जर तुम्हाला असं कुठलाही शब्द अडचणीचा वाटला तर तेवढं तेवढं तुम्ही बघा. इकडं पण पहिल्या ओळीतच ती गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा कन्फ्युजन होतं तेव्हा जिथलं कन्फ्युजन आहे त्याच पॅसेजमध्ये तुम्हाला त्याच तीच गोष्ट त्याच ठिकाणी बघायला मिळते. So answer is common form of distress. त्याच्यानंतर आता बघा सगळी उत्तर आपली येत चाललेली आहे, तीन आली, एकच उत्तर बाकी की जे पॅसेजशी रिलेट करतं. गरजवंतांना अन्न देणे राजकीय दृष्ट्या संभवनीय नव्हते. पहिलंच वाक्य बघा, पहिल्या पॅसेजचं शेवटचं वाक्य इथं की अमेरिकेत जगात कोट्यावधी लोकांना अन्न परवडत नसतानाही त्यांची गरज होतीच, पण ते अन्न त्यांना देण्याचा कोणताच मार्ग राजकीय दृष्ट्या शक्य नव्हता. सो राजकीय दृष्ट्या शक्य नव्हता हे यांनी क्लिअर केलेलं आहे. त्याच्यामुळं हे जे पहिलं स्टेटमेंट आहे आपलं, ते पहिलं स्टेटमेंट सत्य आहे. दुसरं, टीव्हीएने पहिल्या महायुद्धात अलाबामध्ये दारुगोळा कारखाना उभारला. आता बघा की टीव्हीएचा रेफरन्स जो येतो तर एकोणीसशे तेहतीस मध्ये सरकारने टेनिसी खोऱ्याचे महामंडळ ही स्वायत्त संस्था सुरू केली. म्हणजे ही कधी सुरू झाली आहे? एकोणीसशे तेहतीस. पहिल्या महायुद्धात अलाबामध्ये मसल शोल्स येथे सरकारने धरण आणि दारुगोळा कारखाना तो कोणी उभारला होता? सरकारने. सो इथं क्लिअरली दिलेलं आहे आपल्याला की ही एकोणीसशे तेहतीस ची संस्था आहे. सो याचा काही एक संबंध येत नाही. तुमचा आन्सर इथंच आलं, आन्सर सेकंड असत्य विचारलेलं आहे. त्यामुळे खालच्या पुढच्या गोष्टींचा आता विषय पण येत नाही. बऱ्याचदा काय असतं की सगळ्या गोष्टी तुम्ही बघणं अपेक्षित आहे असं नाही. तुम्हाला उत्तर क्लिअर इथं मिळालंय, सोडून द्या या दोन गोष्टी. आपल्याला वेळ वाचवायचा आहे, तुम्हाला सरळ सरळ कळतंय की हे चुकलेलं आहे, सो लिव्ह it, हे दोन ऑप्शन सोडून द्या. म्हणजे एक गोष्ट बघा, हा पॅसेज सोडवत असताना आपल्याला काय केलं आपण, तर सगळ्यात पहिली गोष्ट आपण केली की सुरुवातीला प्रश्न वाचलेत. प्रश्न वाचल्यानंतर आपल्याला कळलं. आता हा पॅसेज दोन हजार अठराचे पॅसेज खूप सोपे होते. तुम्ही जर बघितलं हा पॅसेज तीन पॅराग्राफमध्ये आणि जे प्रश्न विचारले म्हणजे ऍग्रिकल्चर ऍडजस्टमेंट ऍक्ट पहिल्याच पॅसेजमध्ये त्याचा रेफरन्स आहे, इथं टेनेसी खोऱ्याचा जो काही रेफरन्स आहे तो दुसऱ्या पॅसेजमध्ये आहे आणि सामाजिक सुरक्षा कायदा त्याचा तिसऱ्या ह्याच्यात आहे. म्हणजे इतकं दोन हजार सतरा अठरा मध्ये इतकं सोपा झाला पॅसेज की तुम्हाला खूप काही करायची गरज नाही किंवा खूप पॅसेज वाचल्यानंतर त्याचा खूपच मतितार्थ काढायचा आहे असा प्रकार इथं नाही होत आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही पॅसेज सॉल्व्ह करत आहात त्यावेळेस तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे की आता एमपीएससीने कसल्या पद्धतीचे पॅसेज टाकायला सुरुवात केलेली आहे. आपण दोन हजार अठरा मधले सगळे पॅसेज सोडवणार आहोत, सतरा मधले, सोळा मधले, अशाच पद्धतीने आपण वर्कआउट करणार आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा की मी ऑलरेडी उतारा कसा सोडवायचा ही स्ट्रॅटेजी टाकलेली आहे, ती स्ट्रॅटेजी तुम्ही बघू शकता. या व्हिडिओच्या खाली मी त्या स्ट्रॅटेजीची लिंक टाकणार आहे, सो तुम्ही परत एकदा ती स्ट्रॅटेजी बघा. तुम्ही दुसरी स्ट्रॅटेजी स्वतःच्या जर तुम्हाला सोयीची वाटली तर आता तुम्ही बघा की हा व्हिडिओ नियर अबाउट एक नऊ दहा मिनिटं ही नंतरची जर तुम्हाला एक्सप्लेनेशन मी देतोय ते सोडलं तर एक पाच सहा मिनिटातच तुम्ही स्पीड अप मध्ये हे करू शकता. याचा अर्थ काय की पॅसेज ही अशी गोष्ट आहे की पाच प्रश्न आपण सोडवले, पाच प्रश्नांचे मार्क झाले साडेबारा. या साडेबारा मार्कांचा जर विचार केला तुम्ही तर तिच्यामधून तुम्हाला खूप चांगलं आउटपुट मिळतं कमीत कमी वेळेमध्ये. So spotlight current event analysis जोडलेला डॉक्टर सुशील स्पॉटलाइट हे जे आपलं युट्यूब चॅनल आहे त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही सजेशन असले तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. डॉक्टर सुशील स्पॉटलाइट या टेलिग्राम चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करू शकता, त्याच्यामधून सॉरी तुम्ही भेट द्या त्याला, त्याला फॉलो करा, तिथून तुम्हाला बऱ्याचशा पीडीएफ मिळतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.